आज जे पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे त्यानिमित्ताने या बैठकीला उपस्थिती नांदेड जिल्ह्याचे दक्षिणचे आमदार आमचे मित्र आनंदराव बोंडारकरसाहेबा तसेच नांदेड जिल्ह्याचे दुसरे प्रमुख आमचे विनय पाटील गिरडे साहेब तसेच दुसरे आपले नांदेड जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख उमेशजी मुंडे नांदेड जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख दर्शनभया सिद्धू तसेच सर्व पत्रकार बांधव सर्व मित्रमंडळी सर्व पदाधिकारी सर्वांना जे महारस करतो आता निवडणुकीची धुमाळ चालू आहे आचारसिता नगरपंचायत नगरपालिका यांची निवडणूक आहे पहिल्या टप्प्यामध्ये त्या निमित्ताने आपण ही बैठक आयोजित केलेली आहे स्थानिक स्वराज्य संस्था सर्वाधिक निवडणूक दोन हजार पंचवीस नांदेड जिल्ह्यामध्ये नगरपालिका नगरपंचायत निवडणूक तेरा आहेत नगरपालिकेच्या नगरपंचायतच्या आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही महायुतीसाठी तयार आहे त्या निमित्ताने इथले स्थानिकचे भाजपचे नेते अशोकराव चव्हाण साहेब तसेच राष्ट्रवादीचे नेते चिखलीकर साहेब आणि आम्हाला महायुतीमध्ये लढायचं <laughs> आहे आणि या महायुतीमध्ये भाजपसोबत आलं पाहिजे राष्ट्रवादीसोबत आलं हे आमची वरच्या स्तरावर बोलणं चालू आहे त्यानिमित्ताने येणाऱ्या काळामध्ये आता माझ्या मतानं दोन दिवस फॉर्म भरणंसुद्धा झालेलं आहे चार पाच पाचवा दिवस आहे आजचा चौथा का पाचवा दिवस आहे आमच्या उमेदवाराने बरेच काही फॉर्म भरणं झालेले आहेत काही राहिलेले आहेत याचं डिटेल अजून काही दिवसात दोन दिवसात सोमवारपर्यंत आपल्याला डिटेल देण्यात येईल त्यानिमित्ताने आपल्या नगरपालिका तेरा नगरपंचायत आहेत निमित्ताने दुछ, कि कुठं किती फॉर्म भरलेत नगराध्यक्षचे फॉर्म किती भरलेत यांचे डिटेल आपण दोन दिवस दोन दिवसात देण्यात येईल तुम्हाला सगळ्याला आणि आता आम्ही महायुती करण्याच्या तयारीमध्ये आहे आम्ही प्रस्तावसुद्धा पाठिल आहे जसं प्रस्ताव आमचा असा आहे की ब जिथं आमदार असेल तिथं साठ टक्के जागा आमच्या आणि जिथं समजा महायुतीमधले दोन घटक पक्ष आहेत तिथं वीस वीस टक्के आणि या हेतूने आम्ही असा प्रस्ताव पाठविलेला आहे आणि बोलणं चालू आहे भाजप अशोकराव चव्हाण साहेब असंही तसेच काही ठिकाणी राष्ट्रवादी संघही बी बोलणं चालू आहे त्यानिमित्ताने आपण आम्ही महायुतीमध्ये लढण्याच्या तयारीमध्ये आहे समोरच्यानं बी सहकार्य केलं पाहिजे महायुतीच्या सर्व नेत्यांनी या निमित्ताने सांगतो आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे सक्षम उमेदवार फॉर्म भरलेले आहेत आणि येणाऱ्या काळात शंभर टक्के आम्ही नगरपालिका नगरपंचायतीवर शंभर टक्के भगवा फडकू या निमित्ताने सांगतो बाकी काय विचारायचे तुम्हाला विचारा आनंदराव बोलतील आमदार साहेब सर्वप्रथम स्थानिक स्वराजीच्या ज्या काही निवडणुका या ठिकाणी चालू झालेल्या आहेत त्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही निवडणुकीचा फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू मदे मदे। चा मदे आहे आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि आमचं प्रामाणिक मत आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा युवती व्हावी आणि कार्यकर्त्यांना न्याय मिळावा कारणत हे जे काही निवडणूक आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपंचायत नगरपालिका या निवडणुका हा कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत म्हणून आमचं प्रामाणिक मत आहे की कार्यकर्त्यांच्या निवडणुका असल्याने आपण ही निवडणूक सुद्धा आपण महायुती करून लढल्या पाहिजे अशा पद्धतीचा आमचा प्रस्ताव आम्ही आम्ही मित्रपक्षाला पाठवलेला आहे मित्रपक्षांना आम्ही वीस टक्के जागा आम्ही मागणी केलेली आहे राष्ट्रवादीसोबतही बोलणं चालू आहे भारतीय जनता पार्टीचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्याशी बोलणं चाला चालू आहे प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्याशीही बोलणं चालू आहे आम्ही प्रस्ताव आमचा दिलेला आहे आता त्यांच्याकडून आम्हाला प्रस्ताव येणं अपेक्षित आहे त्यांच्याकडून जो प्रस्ताव युतीचा आम्हाला आला तर आम्ही शंभर टक्के युती करण्यासाठी बांधील आहोत जर त्यांच्याकडून प्रस्ताव नाही आला तर आत्ताच आमदार साहेबांनी सांगितलं बालाजीराव कल्याणकर साहेबांनी की आमच्याकडे सक्षम उमेदवार प्रत्येक नगरपंचायत नगरपालिकेमध्ये आहेत आणि तशी तयारी आमची झालेली आम आहे बरेचसे फॉर्म भरणं झालेले आहेत आमच्याकडे नगराध्यक्षाचे पण उमेदवार आहेत नगरसेवकांचे पण उमेदवार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत तर आमचं प्रामाणिक मत, मत, मत आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये जशी महाराष्ट्रामध्ये युवती आहे तशी नांदेड जिल्ह्यामध्ये व्हावी असं प्रामाणिक मत आमचं आहे म्हणून आम्ही आमच्या दोन्ही मित्रपक्षांना प्रस्ताव पाठवला आहे त्यांच्याकडून काय आम्हाला प्रस्ताव येईल याची आम्ही वाट बघणार आहोत जर त्यांच्याकडून प्रस्ताव आला तर युवती होईल प्रस्ताव नाही आला तर आम्ही आमच्या पद्धतीनं जे काही आमची तयारी झालेली आहे आम्ही निवडणुकीला समोर जाणार आहोत नाही नाही कसं आहे की मित्रपक्षांकून सुद्धा फॉर्म भरण्यात आलेत आमच्याकडून सुद्धा फॉर्म भरण्यात आले युवतीची बोलणी चालू आहे जर युवती झाली तर आमचे काही फॉर्म भरलेत किंवा त्यांचे काही फॉर्म भरलेत त्यामध्ये काही प्रक्रिया करून उचलले जातील आणि युवती होईल अशी अपेक्षा आहे नाही नाही त्यांनी नगर नगराध्यक्षाचे जरी जाहीर केले असले आता कसं आहे की कार्यकर्ते पदाधिकारी थांबत नाहीत ना त्यांना काहीतरी सांगावं लागतं युतीचा प्रस्तावच आला तर त्या ठिकाणी तडतोड होईल ना आपण अनेकदा पाहिलं की प्रत्येक वेळेस फॉर्म भरले जातात आणि युती झाल्या त्यानंतर काही ठिकाणचे फॉर्म माघार किंवा विड्रॉल केले जातात आपण अनेकदा पाहिलेलं आहे तसं याही वेळेस होईल अशी अपेक्षा आहे ठीक आहे बघा चिखलीकर साहेब त्यांचा वैयक्तिक मत त्यांनी मानला असेल आम्ही महायुती व्हावी हो अशी अपेक्षा आहे या उद्देशानं आम्ही त्यांच्याकडे प्रस्ताव दिलेला आहे आता ते त्यांची मर्जी आहे कोणावरती टीका केली नाही त्या बघा हेमंत पाटलांनी अशोक चव्हाण साहेबांचं नाव घेऊन थोडी टीका केली हां नाही आता जसं तुमचे सूत्र असतात रोग कुणीकडे तरी असेल ते विषय वेगळा राहिला परंतु नाव नाही ना घेत मी तर ऐकलं नाही ठीक आहे कसं असते घरामध्ये भांडण असते तसं महायुतीमध्ये बहुत चालत असत आमची युवती युवती व्हावी म्हणून तर आम्ही प्रस्ताव पाठवला आम्ही नाही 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 ऐका ऐका जागीरदार साहेब आम्ही युवती व्हावी म्हणून तर आम्ही प्रस्ताव दिला ना प्रस्ताव आमचं दोन बैठका झाल्या आमच्या हो <प्रेणाग> मी काय सांगितलं आपण एका कुटुंबामध्ये काही भांडतो बी काय भांडलं म्हणून काही एकत्र थोडंच राहतो थो, एकत्र थो, एका एक जागीच राहतो ना वेगळं थोडंच राहतो हा नाही नाही असा कुठलाही विषय नाही आम्ही प्रामाणिकपणानं सांगतोय युती व्हावी कारण तर बघा बालाजीराव कल्याणकर असतील हेमंत पाटील असतील मी असेल बाबुरावजी कोळीकर साहेब असतील आम्ही शिवसेनेचे चारही आमदार आत्तापर्यंत कुठेही असं बोललो नाही की आमची युती होणार नाही आम्ही प्रामाणिकपणानं युती व्हावी असेच आमचे वक्तव्य आहेत आणि आमचं प्रामाणिक मत आहे की कार्यकर्त्यांना न्याय मिळावा आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुका असल्यामुळे युती व्हावी असं आमचं प्रामाणिक मत आहे न्याय बळाव खूप ना प्रयत्न तो वेळ अजिबात नाही तुम्ही आता काहीतरी वेगळा अर्थ काढताय चिकलीकर साहेबांनी शिवसेनेच्या चारही आमदारांची बैठक घेतली चर्चा केली आणि त्या अंतिम त्यांनी काल पाच त्याचे मी कोणी नगर अध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत ते प्रत्यक्षात घोषित करून टाकले आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की हे पाच आमचे नगर अध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत हे बघून युती जर करत असतील तर आम्ही काय आमची बोली चालू आहे त्यांनी डिक्लेअर केल्या असेल तर आमचेही फॉर्म भरलेले आहेत ना आम्ही कुठे म्हणतो फॉर्म भरलेले नाहीत आताच बालाजीरावने सांगितलं आमच्या नगराध्यक्षाचे फॉर्म भरलेत नगरसेवकाचे पण फॉर्म भरलेत युती नाही झाली तर काय आम्ही लढवणार असे फरक फरकार नाही आहे ना हां प्रत्येक नगरपंचायतीमध्ये आमचे फॉर्म आहेत अरे बी फॉर्म देतील ना वेळ आहे ना दोन दिवस वेळ आहे आम्ही सगळीकडेच काही नगरपंचायत नगरपालिका लागलेल्या आहेत सगळ्या नगरपंचायत नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षा नगर सहित सोमवारपर्यंत नगर तुम्हाला बऱ्यापैकी उमेदवार आम्ही दिलेले आहेत त्याचे फॉर्म पण भरलेले आहेत सोमवारपर्यंत डिटेल्स भेटेल सोमवारपर्यंत आता टप्पा पहिला सुरू झालेला आहे सेकंड टप्पा जिल्हा परिषद घेऊत नंतर महापालिका घेऊत शंभर टक्के आपला भगवा फडकणारे चिंता करू नका नाही आम्ही प्रस्ताव पाठिलेला आहे त्याच्यासह एक वेळेस बैठक झाली भाजप भाजपसंघ दोनदा बैठक झालेली आहे आमची खरं सांगायला काय आणि आम्ही आमचा प्रस्ताव दिलेला आहे आणि प्रस्ताव दिल्यानंतर काय होईल ते आता त्याच्या हातात आहे चेंडू आम्ही आता आम्ही तयार आहे आमचा काय विषय नाही आम्ही आमचे उमेदवार पूर्ण फॉर्म भरलेले आहेत अध्यक्षाचे फॉर्म भरलेत नगरसेवकाचे फॉर्म भरलेत जसं त्यांनी निर्णय देतील तसं आम्ही कार्यक्रम करू आता महायुतीमध्ये ज्याचा मुख्यमंत्री आहे ते मोठा भाऊ राहणार आहे हे पक्क तुम्हाला हे सगळ्याला माहिती आहे म्हणजे भाजप मोठा भाव हे मान्य करावं लागेल आपलं काय बैठक झाली ना दोन बैठ नाही नाही भाजप संघ दोन बैठका झाली आहेत प्रस्ताव पाटील आहेत राष्ट्रवादी संघ एक बैठक झालेली आहे आमची आमची एक बैठक झालेली आहे राष्ट्रवादी संघ आम्ही प्रस्ताव आमचा जे आहे ते पाठिल नाही तुम्ही ना म्हणले तस ठीक आहे ते म्हणत असले आम्हाला मोठा भाऊ काय हरकत आहे मोठा भाऊ मान मान्य करावं मी त्याने मान्य केलं मोठा भाऊ शिवसेना आहे म्हणजे आता मी सांगितलं ना जे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे नेतृत्व करतात ते त्याचा त्या पक्षाचा मोठा भाऊ मानायला हरकत नाही ते मोठा भाऊ भाजप आपला मोठा भाऊ आहे सेकंडमध्ये आम्ही हे मग त्याने सांगितले बा सेकंडला आमदार आमचा मोठा हो, भाऊ सेकंडला तेच काय विषय बघूत ना आता काय आहे ते थोडंफडजमेंट करावं लागेल आपल्याला काय आहे काय नाही तेवढं एकदम ताणतणाव कसं जमवलं आपल्याला एक दोन सीटा इकडे तिकडे होतील ना कमी जास्त काहीतरी नाही त्याचं बोलणं चालू आहे हातगवाला चा, यायचं काही अडचण नाही भाजप संघ बोलणं चालू आहे लास्ट इयरच्या टप्प्यामध्ये आहे आता ते ते पक्ष त्याचं पक्ष ते सांगतील आणि आमचं हो असं ते बघा ठीक आहे यानं घोषखरी केली का त्यानं केली का ते त्याच्या मनावर आहे आम्ही महायुतीचे घटक आपण महायुतीच्या हिशोबाने चालणारी माणसं शिवसेना बाळासाहेब ठाकरे जी शिवसेना आहे हे एकदा शब्द दिला की शब्द पाळणारी सैना आहे की काय अंडूपडू हे असं नाही आहेत हा स्वागत आहे स्वागत आहे ना त्याचं काय अडचण बघ बघा ना भविष्यात फायदा होईल की न होईल तर मला कळेल काय महायुती तुटली तर आम्ही बी लढायलो ना आम्ही लोकांचं कशाला बघू मग आम्हाला आमचे निवडून आणायच ना साहेब जागीरदार साहेब आता त्यांनी प्रश्न काय विचारला आम्हाला की युती तुटली तर तुम्ही कोणाला निवडून आण आम्ही दुसऱ्यांचा कला विचार करू आम्ही आमचा विचार करू ना आम्ही शिवसेनेचे किती निवडून आणू एवढे बघू आम्ही आम्ही आम्हाला दोघही दो सेम आहेत आता युवतीमध्ये आहेत आज आमची बोलणी दोघांसोबत चालू आहे युवती तुटली आम तर त्यांचं त्यांनी लढतील आम्ही आमचं लढू नाही ते त्यांना विचारावं लागेल त्यांची मानसिकता आहे की नाही आमची तर मानसिकता आहे नाही नाही बघा जगीर साहेब आमची मानसिकता आहे म्हणून तर आम्ही पत्रकार जाहीर पत्रकार परिषदेत सांगालो की आम्हाला युवती व्हावी अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे तुम्ही आता पेपरला उद्या छापा ना प्रामाणिक इच्छा आहे कार्यकर्त्याच्या निवडणूक आहेत युवती झाली पाहिजे आणि हे पण सांगायलो आम्ही वीस टक्के जागा चव्हाण साहेब भारतीय जनता पार्टी म्हणून त्यांना आम्ही प्रस्ताव दिला की वीस टक्के जागा आम्हाला द्या तुम्ही भारतीय जनता पार्टी जिल्ह्यामधला मोठा भाऊ आहे हे मान्य करावं लागेल त्यांचे पाच आमदार आहेत बरोबर आहे मोठे भाऊ म्हणून आम्ही त्यांना प्रस्ताव दिला की आम्ही तुम्हाला राष्ट्रवादीसोबत आणि शिवसेनेसोबत आम्हाला वीस वीस टक्के द्या जे काही वरती ठरलेला आहे काही विषयामध्ये त्या त्या विषयात अनुसरून तुम्ही युती करावी असा आम्ही त्यांना वीस टक्क्याचा फॉर्म्युला दिलेला आहे त्या पक्षाचा विषय आमचा ऐका साहेब राष्ट्रवादीचं आम्ही कशाला सांगावं त्या पक्षाचा विषय नाही ऐका ना आज आग... मी बोलतोय शिवसेना म्हणून आम्ही बोलतोय ना आम्ही आमची भूमिका मांडू ना आम्ही राष्ट्रवादीची भूमिका कशाला मांडू ते लिहायचं ना जायचं की नाही जायचं आम्हाला का आम्ही आम्ही जायला तयार आम्ही दोघांसोबत युती करायला तयार आहोत ना आम्ही सांगायलो आम्हाला राष्ट्रवादी चालते आम्हाला भारतीय जनता पार्टी बी चालते ते आम्ही पुढच्या काळात सांगू कळल काय कोणाचं आता आमची आम्ही तुम्हाला स्पष्ट सांगितलंय आमची प्रामाणिक इच्छा आहे विधानसभेला मला पाडायचा प्रयत्न केला हे तुम्हाला सगळ्याला माहीत आहे माझ्या काही गोष्टी विसरायच्या असतात जसं वेळ प्रमाण चलायचं असते आपल्याला आता वेळ कशी आहे त्याप्रमाणे चलायचं जेव्हा टाईम आला तेव्हा आपण बदला घेऊत ना काय विषय सोडून द्या ना <laughs> चला धन्यवाद झालं का आता चला थँक्यू <laughs> <था था। laughs>